नमस्कार, माझ्या पुढं आहेत शाहीर रामहारी भाट. मराठी तमाशामध्ये आपल्या स्वतःचं जीवन पूर्णपणे झोकून देऊन आयुष्य घालवलेले 84 वर्षाचे, मी तर म्हणतो की तरुणच आहेत ते. आणि खऱ्या अर्थानं बापूंच्या सगळ्या भागातून आपण त्यांचा आनंद घेतोय. बापू, तुम्ही तमाशा परंपरेत आला, तमाशात रुळला. मला एक सांगा, ही गणगवळण काय असते हो?
गणगवळण सुरुवातीला गण होतो आणि गवळण कृष्ण जाऊन गवळणीनं अडवणं अमुक तमुक.
हां, म्हणजे हे कथानाट्य आहे,
कथा म्हणजे थोडक्यात थोडक्यात असते ती.
थोडक्यात कथानाट्य आहे.
हां
पश्चिम बंगालमधल्या बारामासा नावाच्या लोकनाट्यातनं ही कल्पना तमाशगिराने आपली सुच घेतलेली आहे अगदी 100-150 वर्षापूर्वी.
हां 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 हां
म्हणजे कृष्ण आडवा येणं किंवा गवळणीनी दह्या दुधाचे माठ घेऊन बाजारला जाणं हे ग्रंथाच्या आधारावर आहे.
हां
लक्षात आलं का?
हां
हां, तो प्रसंग आणि त्याच्यातनं मग कॉमेडी होत जाते.
हां
गण म्हणजे गणरायाला वंदन सुरुवातीला ते गायनातनं रचलेले गण, शाहीर पट्टे बापूराव किंवा उमाजी कांबळे किंवा बाबाजी साठे यांचे सगळे गण सुरुवातीच्या काळात आहे.
वन हां
मग गण होतं आणि तो गवळणीचा कथाप्रसंग सुरू कसा होतो?
नाही सुरू आता ती एक हळीची गवळण झाली की चला बाजारला.
हां हां,
मग ती सोंगाड्या म्हणतो खाली बघून जायचं, व्यवस्थित चालायचं.
सोंगाडे म्हणजे मावशी.
मावशी मग निघाली गवळणीचा मेळा निघाला, घ्या दही, घ्या दूध, घ्या तूप.
हां हां
मग ती म्हातारी गवळण म्हणजे घ्या खारं मासं, ते असं सगळं चालतं.
हां, चालेल. म्हणजे त्या सगळ्या गवळणी सगळ्यात शहाणी सुरती मावशी म्हणून तो पुरुष असतो आणि तो साडी नेसून येतो आणि ह्या सगळ्या गवळणींना बाजारला जाण्यासमोर सगळं विचारतो, मग कुणी काय माल घेतला, आणि त्याच्याबरोबर जातो आणि नंतर पुढच्या टप्प्यामध्ये कृष्ण आडवा येतो.
मावशी हां पुरुष हां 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 आडवा येतो.
हां
आता कृष्ण आडवा येतो, ते थांबा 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 हे थांबून ऐकत नाहीत.
हां
एका गवळणीचा हात धरतो, म्हणजे बोंबालती मला धरलं मला धरलं.
हां हां
लगेच सोंगाड्या
मावशी.
पाहता मावशी, अरे बाबा का धरलंस बा, त्या पोरीनं काय तुझं नाव काढलं का काय, का म्हणून धरली तिला, माझा हात का पेटला होता का, ते असं म्हणणार.
हां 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 हां
आणि नाही तिलाच का धरली, तर ती सर्वात सुंदर होती.
हां हां
सुंदर स्त्रीला धरणं म्हणजे सगळा मेळावा थांबला.
हां हो
हा मग प्रमुख प्रश्न आहे. बरं, तिचा हात सोड बाबा, हात सोडण्यासाठी धरला नाही, काय करतो हातात हात धरून बोंबालतोस, अरे बा हात सोड, तू मलाच बोल, काय बोलायचं.
हां हां
मग ते ते पुरी हात का धरलाय? आता तू चालून आलीस, तुझी पातळी तिकडे घाण झाली आणि ती त्याला फेडून धुवून आणतो या रामकोट मला पण समजले.
हां. हां.
मग तू तिला का धरली? मला बोल की काय बोलायचं.
हां.
बरं, तुम्ही कोण? तर बायका तुझं डोळं फुटले, तुला बायका जे दिसत नाही.
हां.
अगं बायका, पण तुम्ही बायका कोणाच्या? तर आम्ही नवऱ्याच्या बायका.
हां.
मग बाबा एवढा ठासून गोळून विचारतोस तू, तू का अडवलीस, कोण आहेस तू, तू आम्हाला सांग.
हां.
तुम्ही ओळखलं नाही? त्या तीन तीन ताळाचा मी मालक, स्वर्ग पृथ्वी पाताळ त्यावर माझा हक्क चालतो, असा मी मालक आहे. असा आडवा पडत्यानं बोलू नकोस. स्वर्गात पाताळात मातीत काय करतो? माती का तुझी पाताळात काय?
हां. हां.
तसं नाही, मी मालक आहे. आम्हाला सांग तू कृष्णाची गवळण.
हां, कृष्णाची गवळण. हां.
मग बहुगुणी नारी मी ब्रह्मचारी, लेकुरी ही सारी त्यात मी मोरारी, सारथी अर्जुनाच्या साठी नेहमी असतो भक्तापाठी, असा मी असं ती आहे.
म्हणून दाखवा ती गवळण. हां.
<coughs> हे श्लोक झाला इथे.
हां.
तर आहे मी कोण? मी नंदाचा काना यशोदेचा बाळताना, मी नंदाचा काना यशोदेचा बाळताना, आडवी तो गोपीखाना मी या वृंदावना, आडवी तो गोपीखाना मी या वृंदावना, ग माठ फोडीन माठ फोडीन मारून ग खडा, अभिमान सोडा ग गवळणी, अभिमान सोडा ग गवळणी.
वा.
माय बाप दोघाना. काय ग माझा जन्म कुठं झाला काय तुला माहित आहे? मला माहिती नाही. तुझ्या जन्माचा आहे, मला मी तिथेच होती. अगं ह्याचा जन्म झाला बी कोल्हापूरला CPR रामखोर दवाखान्यात. अगं कंस मामाच्या बंदीखान्यात. ज्या वेळेला मी कंस मामाच्या बंदीखान्यात जन्माला आलो त्यावेळेला माझी कथा आहे. मायबाप दोघाना ठेवून बंदीखाना, मारुनी सात जना आठवा मी कृष्णताना, मारुनी कंसाला मारुनी कंसाला दिला मिग लढा, मारुनी कंसाला दिला मिग लढा, अभिमान सोडा ग गवळणी, अभिमान सोडा ग गवळणी. ज्या ज्या भक्तांनी माझी भक्ती पवित्र अंतकरणापासून केली त्या त्या भक्तांच्यासाठी मी काय केलं? चोक्याची ढोरे ओढी जनी संग खेळे फुगडी, चोक्याची ढोरे ओढी जनी संगे खेळे फुगडी, सावंत्याचे पाणी मोडी गोऱ्याची मडकी घडी, रुईदासाचा रुईदासाचा शिवला मिग जोडा, रुईदासाचा शिवला मिग जोडा, अभिमान सोडा ग गवळणी, अभिमान सोडा ग गवळणी.
वा.
शाहीर रामहारी भाट अभिमान नसावा दाट, शाहीर रामहारी भाट अभिमान नसावा दाट, उमा बाबाजीची वाट सुगंधानं सांभाळली नीट, उमा बाबाजीची वाट सुगंधानं सांभाळली नीट. गाव पेड पेड सावळ गोडीचा ग पेडा, पेड सावळ गोडीचा ग पेडा, अभिमान सोडा ग गवळणी, अभिमान सोडा ग गवळणी. मी नंदाचा काना यशोदेचा बाळताना, आडवी तो गोपिकाना, मी या वृंदावना, माठ फोडीन माठ फोडीन मारून ग खडा, अभिमान सोडा ग गवळणी. त्यावेळेला ती म्हातारी, बाबा पहिलंच मला सांगितलं असतं देव आहे म्हणून तर एवढा त्रास तुला झाला नसता, वरडून वरडून तुझं नरडं सुकलं असं. हरामखोर, माझं नरडं सुकतं का? तसं नाही बाबा, आता आम्ही शरण आलो, आता आम्ही शरण आलो, काय केलं पाहिजे तुझ्यासाठी? फक्त भक्ती करा. भक्ती ती अशी करा की अंतःकरण शुद्ध ठेवून भक्ती करा, तिथं देव तुम्हाला पावन होईल. मग त्यांची भक्ती सुरू.
मग एक गवळण हिची होते मग विनवणीची का शेवटी शेवटची?
विनवणी शेवटीची असते आणि हळीची पहिली असते.
हां.
या अशा गवळणी होतात. मग कृष्ण सोडतो गवळणी, गवळणी गेल्या मागं, मग लगेच तिथं लेक्चर त्यानं द्यायचं.
बरं, आता हे तुम्ही सांगितलं गणगवळणीचा आपण थोडासा, मला कृष्णाची गवळण पाहिजे. बापू, तुम्ही अशा कृष्णाच्या गवळणी किती लिहिलेत हो?
कृष्णाच्या गवळणी आता डोसक्यात असणारे एक दोन तीन ह्याच्यात.
तरी पण तुम्ही अंदाजे किती लिहिलेत?
तरी 8 झालेलीच की.
हो, त्या सगळ्या चालल्या?
सगळ्या एकवर एकवर मीच चालू होत होतो.
हां.
पुन्हा दुसरी नेऊन चालू. आता बरेच तमाशात माझ्या गवळणी आहेत.
आहे का? मग तिथं नाव घेतात?
तर आता रेखा पाटलाच्यात वगाचं नाव शाहीर रामहारी भाट पेडकर लिखित सादर करीत होतो वगनाट्य.
हां.
दान द्या दादा कुंकवाचे, अर्थात आमदार व्हायचं आहे मला. शाहीर रामहारी भाट पेडकर लिखित असं घेतात तिथे.
हो, मग ह्या कृष्णाची गवळण जी आहे तुम्ही रचल्या, कारण तिकडं ती कुरणकर वगैरे ह्यांच्या गवळणी गायल्या जातात तिकडं, आहे की नाही?
होय होय.
तिकडं पुणे जिल्ह्यामध्ये हा कुरणकर वगैरे गायल्या जातात.
भास्कर निवृत्ती कुरणकर.
हा, निवृत्ती कुरणकरांच्या गवळणी गायल्या जातात. तर तुम्ही सुद्धा आपल्या परिसरामध्ये एवढ्या सुंदर कृष्णाची गवळण लिहिलेली आहे की काय त्याच्यामध्ये तुम्ही इतकं सुंदर वर्णन केलंय आणि अशा 4-5 गवळणी तुमच्या आता चालू आहेत म्हणा.
हां, चालू आता इकडे.
हां हां हां. मग तुमची सगळ्यात जास्त कुठली आत्ता म्हटलेलीच गवळण का? कृष्णाची गवळण चालली जास्त?
ही गवळण 92 साली नव्या तमाशापासून सुरुवात झाली.
हां. सुरुवात झाली. हिला खूप प्रतिसाद मिळाला.
मिळाला की.
हां.
हां हां. मग ते तुम्ही बऱ्याच वेळा असं कृष्णाची भूमिका करायचा जायचा आणि त्यावेळेला हां.
नाही, कायमचाच मी कृष्ण असायचा. सरदार आता नाहीत, आता ते तमाशाला सरदार नाहीत.
हो.
बिन सरदारचा तमाशा करतात.
हो.
की सरदार म्हणजे मुख्य गवळणी अडवणारा, कृष्णाची माहिती सांगणार.
हो. मग हो सख्य आणि मुख्य गण म्हणणारा किंवा त्या पूर्वीच्या काळात सरदार हा मुख्य पात्र तमाशातलं.
हां, मुख्य पात्र. होय.
हां. आणि ती सरदाराची भूमिका तुम्ही पहिल्यापासून करताय?
हां, पहिल्यापासून.
सुरुवातीपासून.
हां, आता इथं रंगबाजीला सुरुवात होण्याच्या अगोदर की नमस्कार समर्थ देश बांधवांच्या.
हां. थांबा थांबा थांबा.